महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुनश्च एकदा एकनाथ शिंदे हे विराजमान व्हावे यासाठी पुण्यातील दिव्यांग बंधू भगिनींनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती चरणी महाआरती करून प्रार्थना केली. पुणे शहराचे शहर समन्वयक धनंजय जाधव यांच्या प्रमुख आयोजनातून ही महाआरती आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मोठ्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी केलेले काम, राबवलेल्या हितकारी योजना, सर्वसामान्यांना आपला वाटणारा मुख्यमंत्री अशी ओळख असलेले एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी पुणे शहराचे शहर समन्वयक धनंजय जाधव, युवराज शिंगाडे, संजय तुरेकर, समीर ढोक, निलेश धुमाळ, राजाभाऊ चौधरी, रॉनी होरसे, संजय तुरेकर, भारतीय दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्रीराम शिंदे, दिव्यांग संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दादा अल्हाट, काशिम पठाण यांच्यासह अनेक महिला भगिनी देखील उपस्थित होत्या.
येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसावेत यासाठी आज आम्ही सर्व पुणे शहरातील दिव्यांग बांधव तसेच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातील शिवसैनिक मोठ्या संख्येने आज इथे गणरायांच्या चरणी नतमस्तक झालो आणि गणरायाला प्रार्थना केली की गणराया, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबांनाच विराजमान कर. आपण पाहिलं एवढ्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री साहेबांनी गोरगरिबांची, दीनदुबळ्यांची किती मदत केली. वैद्यकीय क्षेत्रात जे कोटी रुग्ण आहे, आज एवढ्या कार्यकाळामध्ये कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी एवढे रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी उभा केला नव्हता. 360 कोटीपेक्षा जास्त रुग्णांना मदत या साहेबांच्या कार्यकाळात झाली. आपण सर्वांनी पाहिलं, असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला हे महाराष्ट्राला भाग्यच आहे. वर्षा निवासस्थान गोरगरिबांसाठी आपलं घरकी काय असा प्रवास या 2.5 वर्ष कार्यकाळात राहिला. आज या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ जनमतामध्ये जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र लागला. 24 तासांमध्ये फक्त 4 तास झोप काढणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नव्हता. पण आपण बघितलं या कार्यकाळामध्ये जनतेशी एक नाळ त्यांनी जोडली गेली होती. महाराष्ट्रातला बळीराजा, महाराष्ट्र बहिणी, जनता, लाखो तरुणांचं लोकसंख्या असा या मदतभोळाच्या साहेबांच्या भोवती घुमत होता आणि या मर्यादेच्या राजाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर पाहण्यासाठी पूर्ण जनता, पूर्ण लाडक्या बहिणी आतुरल्या आहेत. त्यामुळे कुणाचाही हिरमोड व्हावा नाही हीच गणरायाचरणी प्रार्थना आहे की गणराया पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना या सर्व दिव्यांग बांधवांसाठी, गोरगरिबांसाठी पुन्हा एकदा सेवक रुजू कर आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राला एक चांगलं भाग्य लाभो हीच प्रार्थना करतो गणरायाचरणी. मोरया!
मंगलमूर्ती
मदतीचा हात, दिव्यांगांना साथ, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब पुनश्च मुख्यमंत्री.
गेल्या 2.5 वर्ष जो मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ होता हा एक यशस्वी काळ म्हटलं पाहिजे, कारण प्रत्येक गावातल्या माणसाला त्यांच्या कार्यकाळात लाभ मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने हा रयतेचा राजा आहे. त्यांनी 2.5 वर्ष राज्य या महाराष्ट्रात केलं, नव्हे ते जनतेचं राज्य होतं, अशी आमची काही भावना आहे. आणि पुन्हा त्यांना 5 वर्षे संधी मिळावी म्हणून आम्ही ईश्वराचरणी, गणपती बाप्पाच्या चरणी आज साखर घालायला आलो आहोत. आमच्या सगळे पुणे शहरातले बंधू भगिनी, दिव्यांग बंधू भगिनी इथे आज उपस्थित राहिले आहेत. कारण एक मनातली आत्मीयता आहे, एक अंतःकरणात एक जागा एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आमच्या, की पुन्हा आमचा मुख्यमंत्री आम्हाला मिळावा अशा पद्धतीची आमची एक भावना आहे. आणि ते आमच्याबरोबर शिवसेनेची शाखा देखील आमच्या या साखर घाला आमच्याबरोबर सोबत आहे.
आज मी दिव्यांग बांधव, एक स्वतः दिव्यांगच आहे, अंध आहे आणि आमचे सगळे अंध बांधव हे एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री व्हावे अशी आमची पूर्ण गणपती चरणी प्रार्थना आहे. कारण का असा मुख्यमंत्री पहिल्यांदाच झालेला होता, अनेक एकदा परत एकदा मुख्यमंत्री हा झाला पाहिजे. कारण का लाडकी बहीण ही योजना कुणीही साध्य केलेली होती, पण आमचे एकनाथ शिंदे भाऊ यांनी लाडकी बहीण योजना साध्य केली व त्यात दिव्यांगांनाही प्राधान्य द्यावं ह्या भावाने. आणि गणपती चरणीही मी प्रार्थना करते की एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री पदी विराजमान व्हावं.
महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावे म्हणून आम्ही आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांची महाआरती केलेली आहे. आमच्यासोबत दिव्यांग सगळे बंधू भगिनी तसेच आमचे छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक आज पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हावे यासाठी आम्ही महाआरती केलेली आहे.